मागील आठवड्यात विशेषतः 25-26 मे 2025 रोजी महावितरणच्या बारामती मंडलातील सहा उपकेंद्रांना व त्याअंतर्गत 10 उच्चदाब वाहिन्यांना मान्सूनपूर्व पावसाचा सर्वाधिक फटका बसला. लघुदाबाचे 657 तर उच्चदाबाचे 267 असे 924 खांब जमीनदोस्त झाले आहेत. कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमानंतर बहुतांश उपकेंद्रांचा वीज पुरवठा काही तासातच पूर्ववत करण्यात महावितरणला यश आले असून अद्याप फक्त 2113 बिगरशेती ग्राहकांचा वीज पुरवठा बंद आहे. तो पूर्ववत करण्यासाठी वीज यंत्रणा अहोरात्र झटत आहे. मुख्यालय व परिमंडळातील वॉर रूम परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. महावितरण बारामती मंडलात पुण्यातील बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर, पुरंदर, भोर या सहा तालुक्यांचा समावेश आहे. पूर्वमोसमी पावसाने धुमाकूळ घालत सहा उपकेंद्रांना तडाखा दिला. यामध्ये बारामती विभागातील लोणी, देवकर, भिगवण, सणसर, काळेवाडी, केडगाव विभागातील देऊळगाव व मलठण उपकेंद्रांचा समावेश आहे. या सर्व उपकेंद्राचा वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी वीज वाहिन्यांवर झाडे, फांद्या कोसळल्या, त्यामुळे तारा तुटून पडल्या. मात्र यंत्रणा सतर्क असल्याने कुठेही वीज अपघात घडला नाही. सुरक्षेची पूर्ण काळजी घेत वीज पुरवठा सुरू करण्यात आला आहे. बारामती परिमंडळाचे मुख्य अभियंता धर्मराज पेटकर यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती मंडळाचे अधीक्षक अभियंता दीपक लहामगे वीज पुरवठा युद्ध पातळीवर सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. वॉर रूम व नियंत्रण कक्ष 24 तास कार्यरत आहेत. वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी लागणारे साहित्य, विजेचे खांब, रोहित्र व ऑइलचा मुबलक पुरवठा सर्व विभागांना करण्यात आला आहे. तसेच सर्व वीज कर्मचाऱ्यांना मुख्यालयी व मोबाईलवर उपलब्ध राहण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. वीज पुरवठा खंडित झाल्यास ग्राहकांनी 24 तास सुरू असलेल्या 1912 किंवा 1800 2333435 व 1800 212 3435 या तीनपैकी कोणत्याही एका टोल फ्री क्रमांकावर विजेशी संबंधित तक्रारी नोंदवाव्यात. हे क्रमांक संकेतस्थळावर व वीज बिलावर प्रकाशित केले आहेत. तक्रार नोंदवताना ग्राहकांनी त्यांचा 12 अंकी ग्राहक क्रमांक नोंदवल्यास महावितरणला त्या ग्राहकाशी संबंधित माहिती उपलब्ध होते. त्यामुळे फॉल्ट शोधण्यासाठी वेळ वाया जात नाही. महावितरणकडे नोंदवलेल्या क्रमांकावरून 022 5089 7100 या क्रमांकावर मिस कॉल दिल्यास किंवा नोंदणीकृत मोबाईलवरून नो पॉवर आणि ग्राहक क्रमांक हा संदेश टाईप करून 9930399303 या क्रमांकावर पाठवल्यास वीज पुरवठा खंडित झाल्याची तक्रार नोंद होते. तसेच मोबाईल ॲप व www.mahadiscom.in या संकेतस्थळावर सर्व वीज सेवा घरबसल्या उपलब्ध आहेत.